मुंबईचा जावईमधल्या कशी करू स्वागता ह्या गीताच्या ओळी ऐकताना माझं मन एकदम भूतकाळात गेलं. आपल्या आयुष्यात काही काही घटना अशा घडतात की त्यांचे अगदी चित्रच डोळ्यापुढून सरकत जाते. संसाराच्या ऐन मध्यावर आल्यावर आणि ठराविक चाकोरीच्या चौकटीत गुंतून पडलेल्या आमच्या छोट्याशा चौकोनी संसाराला एक धरणीकंपाचा हादरा बसावा तसा धक्का मिलिंदच्या बदलीच्या बातमीने बसला. वास्तविक मिलिंदची नोकरी सतत बदल्या होणाऱ्या प्रकारातली नव्हती. लग्न झाल्यापासून आम्ही अगदी नागपूरला स्थायिक झालो होतो. वर्ध्याला सासरी देशपांड्यांची शेती, घरदार, सर्व प्रकारची सुबत्ता, सासरेही मोठ्या हुद्द्यावर आणि मिलिंदलाही क्लास 1 ऑफिसर असल्याने चांगला 5 आकडी पगार होता. साधी BA झालेली मी सर्वांच्या दृष्टीने भाग्यवान ठरले होते आणि मीही स्वतःला भाग्यवान समजून संसारात रमून गेले होते. यथावकाश गृहिणीप्रमाणे मुलांचा सांभाळ, मिलिंदची सरबराई या दिवस सरकत होते आणि 12 वर्षानंतर अचानकच मिलिंदच्या बदलीचा बॉम्ब पडला. त्यांची बदली जयपूरला झाली होती. सुदर्शन 10 वर्षांचा आणि सुजाता 8 वर्षांची. सुदर्शन शाळेत 5वीत तर सुजाता 3रीत. निष्पाप निरागस असं त्यांचं बालवय. आईने रागवलं तर बाबांजवळ तक्रार न्यायची आणि बाबा रागवले तर रडत आईच्या पदराने डोळे पुसायचे. अशावेळी बाबांची बदली होणं, तीही दूर होणं आणि 4-6 महिने बाबा आपल्याला दिसणार नाहीत याचं गांभीर्य त्यांच्या लक्षातच आलं नाही. आणि मला तर मिलिंदच्या विरहाची कल्पनाच सहन होत नव्हती. माहेर जवळच अमरावतीला आणि सासर वर्ध्याला असल्यामुळे 8-10 दिवसांपेक्षा जास्त मी त्यांना सोडून कधीही राहिले नव्हते. जशी मिलिंदची बदली झाली तसा माझ्यासमोर प्रश्न आ वासून उभा राहिला. बँकेचे, पोस्टाचे सर्व आर्थिक व्यवहार, विजेची, पाण्याची, फोनची बिलं भरणं वगैरे सर्व बाहेरची कामं मला कशी करता येणार?
आज मी नोकरी करण्यासाठी घराबाहेर पडले असते तर मला ही कामं सहज करता आली असती. पण मी तर मिलिंदच्या कवचाखाली सुरक्षित होते. भाजी, किराणा व इतर बाजारहाट शक्यतोवर आम्ही दोघे करीत असू. याशिवाय प्रत्येक पत्नीला पती जवळ असताना एक प्रकारची भावनिक सुरक्षितता असते. मुलांच्या शाळेच्या ॲडमिशन्स असोत की इतरही काही. आलिया भोगासी असावे सादर असे म्हणत हिमतीने या संकटाला सामोरं जायचं ठरवलं. मिलिंद बदलीच्या गावी जयपूरला कामावर रुजू झाले आणि मीही या एकपात्री प्रयोगाला रुळू लागले. सुरुवातीला एकमेकांची विरहाने ओथंबलेली पत्रांची जा ये सुरू होती. हळूहळू तो प्रवाह खंडित होऊ लागला. मुलांची रडणी रडगाणी कमी होऊन बाबा नसण्याची त्यांना सवय होऊ लागली. दैनंदिन रहाटगाड्यात आम्ही सर्व व्यस्त झालो. माझी भावनिक उलाढाल कमी झाली. एक दिवस आमच्या भिशी पार्टीची सहल गेली असता मला तिथे गाणं म्हणावं लागलं. गीतातली विरहार्त भावना प्रत्यक्ष अनुभवत असल्याने प्रखरतेने गळ्यातून उतरली. सगळ्यांनी तू इतकी चांगलं गातेस हे आम्हाला माहितीच नव्हतं असं म्हटल्यावर मला शोध लागला की अरे, इतके दिवस मी संसार एके संसारच केला. नोकरी नाही तर नाही, पण लग्नापूर्वी गाण्याची मध्यमा परीक्षा प्रथम श्रेणीत पास झालेली मी आत्ताही गाण्याचे शिक्षण पूर्ण करू शकते. लगेच संगीत विद्यालयात गाणं शिकायला जाऊ लागले. परीक्षेचा फॉर्मही भरला. मुलांना समजावलं की आता त्यांनी मला त्रास द्यायचा नाही, हट्ट करायचा नाही. थोड्याच दिवसात स्वतःच्या आवडीनिवडींची जाणीव प्रखर झाली. विणकाम भरतकामाचीही मला खूप आवड होती. तोही एक जवळचा क्लास सुरू केला. स्वतःचं मन रमवायला माणसाला कुणी सांगावं लागत नाही. रुमालापासून टेबल क्लॉथ, चादरीपर्यंत भरतकाम पुढे सरकलं. पायमोजे व कानटोपीपासून स्वेटर विणण्यापर्यंत मजल गेली. मुलांचे अभ्यास घेणं, स्वयंपाक ह्यापासून सर्वच कामं सुरळीत होऊ लागली. आणि असं मनाला रमवलेलं असतानाच एक दिवस यांचा फोन आला. 15 दिवसांची सुट्टी मिळाली, उद्या पोचतो.
मन आनंदाने मोहरून उठलं. मुलं आनंदाने बाबा येणार म्हणून नाचू लागली. हे आल्यावर खायला नवीन नवीन कोणते पदार्थ करायचे, संध्याकाळी कुठे कुठे जायचं याचे सगळे बेत मी रचू लागले. कशी करू स्वागता असे म्हणत आनंदाने गिरक्या घेणारी गाणारी मुंबईच्या जावईमधली नायिका दृष्टीसमोर येऊ लागली. पण नंतर तिची झालेली फजिती आणि विरस माझ्याही वाट्याला येईल अशी स्वप्नातही कल्पना तेव्हा आली नाही. सकाळी मी आणि मुले लवकर आंघोळी उरकून यांच्या स्वागताला सज्ज झालो. बाबा आले, बाबा आले म्हणत मुलं त्यांना बिलगली. आम्ही दोघांनी मात्र नजरेतूनच मिलनाच्या आनंदाची गोडी चाखली. हे खुर्चीवर बसत नाही तोच फोन वाजला. वर्ध्याहून होता. यांनी सासूबाईंनी मामंजींना आपल्या येण्याची खबर दिली होती. दुपारी दोघेही येत आहोत असा फोन होता. वास्तविक या क्षणी आम्हा चौघात नव्हे, आम्हा दोघात तिसरं कुणीच नको होतं. पण त्यांच्या वात्सल्याची जाणीव होऊन मी स्वतःला आवरलं आणि कामाला लागले. दुपारी 4 वाजता सासूबाई व मामंजी हजर. नम्रपणे त्यांची सेवा करीत होते तरी मन मात्र मिलिंदभोवती पिंगा घालत होतं. मुलं त्यांना बिलगली होती ती सोडतच नव्हती. आता तर आजी आजोबा आल्याने त्यांचा आनंद द्विगुणित झाला होता. माझी मात्र सर्वांची बडदास्त राखताना तारांबळ उडाली होती. कधी एकदा रात्र येते आणि आपण मिलिंदच्या कुशीत शिरतो असं मला झालं होतं. तर संध्याकाळी गावातच असलेल्या मोठ्या शिलावंश मुलांना घेऊन हजर. मुले मोठी कॉलेजात शिकणारी, जावई बापूही सोबत होते. सर्वांची खाणी करण्यात माझा जीव मेटाकुटीला आला. आई वडील व छोटा भाऊ सगळेच एकदमच भेटल्याने त्यांच्या गप्पा रंगात आल्या होत्या. पदर खोचून मी रात्रीच्या स्वयंपाकाला लागले. शिलावंश, शशिकांतराव व मुलेही जेवायला होती. रात्री त्या आपल्या घरी परत गेल्यावर मागची सर्व आवराआवर करून थकली भागलेली मी बेडरूममध्ये आले. चेहऱ्यावर आणलेला उसना उत्साह यांना पण कळत होता, पण बोलून चालून पुरुषाची जात, सहानुभूतीपलीकडे काय करणार?
दुसरे दिवशी मुलांनी आजी आजोबांकडून कबूल करून घेतलं की बाबा आहे तोपर्यंत त्यांनी इथेच राहायचं, गावी परत जायचं नाही. मनातनं मी कितीही हिरमुसले झाले असले तरी वरकरणी हसत मलाही त्यांना राहा म्हणावं लागलं. माझे हिंडण्या फिरण्याचे सगळे बेत मनातच जिरवावे लागले. सगळे क्लासेस बंद ठेवावे लागले. आता अस्मदिकांची गाठ फक्त घर, स्वयंपाकघर आणि पदर खोचून काम एके काम अशी दिनक्रमाशी पडणार होती. पण एवढ्याने संपलं नाही. 2 दिवसांनी धाकट्या मायावंसांचा फोन. आई बाबा आणि दादा सगळे एकत्रच भेटतील म्हणून त्या 8 दिवस माहेरपणाला येणार होत्या. त्यांना 2 जुळी मुलं होती. वय वर्ष 4, अभिजित व रणजित. वरकरणी आनंदाचं नाटक करीत मला सर्वांचं व्यवस्थित करणं भाग होतं. हो, आपले संस्कारच तसे ना. मला माणसं खूप हवीत, पण कुठल्याही गोष्टीला वेळ काळ असते ना. आणि ह्या मोठ्या संसारी लोकांनाही समजायला नको का की इतक्या 6 महिने दूर राहिलेल्या पती पत्नींना एकमेकांच्या सहवासाची किती ओढ असते ती. मनातल्या मनात चरफडत मी पुन्हा एकदा आलिया भोगाशी म्हणत पदर खोचला. मायावंश येण्यापूर्वी तंबोरा गवसणीला घालून ठेवला. आमच्या 2 बेडरूमचा फ्लॅट आता सर्वांना अपुरा पडणार होता. मुलांच्या अभ्यासाचा तर आता बट्ट्याबोळच. ती कशीबशी शाळेत जाणार, होमवर्कचाही आनंद आनंद. माळ्यावरून जास्तीची भांडी काढली. कामवाल्या बाईला सुट्टी न घेण्याची सूचना दिली. जास्तीच्या बिछाण्यांची सोय केली. सासूबाई या घरात नवीन आणि थकल्या भागलेल्या, त्यामुळे त्यांच्यावर बोजा नको म्हणून पोळ्यांना बाई शोधली आणि किराणा भाजी सर्व एकटीनेच जाऊन घेतले. हो, म्हटलं 8 दिवस सर्व येणार तर कुणाला त्रास नको. आणि यांना तरी आता पूर्वीप्रमाणे बाजारहाट करायची सवय कुठे राहिली होती. मला मात्र ती लगेचच करून घ्यावी लागली. मायावंश आल्या आणि त्यांच्या गोजीरवाण्या बछड्यांनी उड्या मारीतच घरात प्रवेश केला. आजी आजोबा त्यांचं कौतुक व लाड करण्यात रमले. सुदर्शन व सुजाता आपले बाबा जयपूरला गेल्यावर जेवढे शहाणे झाले होते तेवढेच आता दंगामस्ती करू लागले.
माझा दिवस कसा संपतोय हेच मला कळत नव्हतं. 2 दिवसांनी मायावंस म्हणाल्या, वहिनी, मुलं चांगली खेळतायत, तर आपण जरा बाजारात जाऊया का? दादाही त्याच्या मित्राकडे गेला आहे. मला थोडीशी खरेदी करायची. लवकर येऊ आपण संध्याकाळच्या स्वयंपाकापर्यंत. मला नाही म्हणवेना. खरं तर माझाही मूड नव्हता आणि उत्साह नव्हताच. पण गेलो आम्ही दोघे, सुजाता आणि सुदर्शनला सूचना देऊन. सासूबाई आणि मामंजी समोरच्या खोलीत TV पाहत बसले होते. चहा खाणं सर्व आटोपलं होतंच. मायावंसांच्या खरेदीत माझं फारसं लक्ष लागेना. पाहता पाहता 6 वाजून गेले आणि धावत पळत घरी आलो. पाहतो तो काय, मायावंसच्या जीत द्वयाने स्वयंपाकघराच्या बेसिंगमधला नळ सुरू ठेवून व जाळीत बोळा घालून संपूर्ण तळं केलं होतं. त्यात त्यांच्या कागदी नावा फिरत होत्या. दोघेही ओले चिंब झाले तरी पाण्यात अंगात वीरश्री संचारलेली. तोंडाने आवाज चालू, पण टीव्हीच्या आवाजात आजी आजोबांना काही कळलेही नाही. सुजाता सुदर्शन बाहेर अंगणात खेळत होते. हे दृश्य पाहताच मायावंस त्यांच्यावर जोरात ओरडल्या, अरे कार्ट्यांनो, काय हा उच्छाद मांडलाय? द्वाड आहात अगदी. एक एक धपाटा घालून त्यांना बाहेर काढले. एक क्षणभर सुन्न होऊन मी सर्व पाहत राहिले. TV बंद करून आजी आजोबा थक्क होऊन कौतुक मिश्रित नजरेने नातवांचे प्रताप पाहत होते. मी मुकाट्याने पदर व साडी खोचून नळ बंद केला आणि खराट्याने पाणी ढकलू लागले. मुलांनी भोकाड पसरले होते. नंदेचं कार्टं किरकिर करतंय ही एकनाथांची भारुडातली ओळ मनात घोळू लागली. 8 दिवसांनी मायावंस त्यांची द्वाड कार्टी घेऊन परत गेल्या. आजी आजोबा वर्ध्याला गेले. घर शांत झालं होतं. सर्व आवरून मी बाहेर सोफ्यावर यांच्याजवळ येऊन बसले. सुटकेचा निश्वास टाकतच नाही तोच दारात यांच्या मित्रांची आरोळी. अरे मिलिंद, किती दिवसांनी भेटतोयस यार, चल जरा रमीचा डाव टाकूया. आणि वहिनी, चहा आणि गरमागरम कांद्याची भजी हवी बरं का.
वरकरणी चेहऱ्यावर हसू आणत मी चरफडत उठले. चहाच्या कपबशा आणि खाण्याचा पसारा आवरता आवरता यांच्याशी काय बोलायचं याचा निश्चय केला. सर्व मित्र चांडाळ चौकटी निघून गेल्यावर मिलिंदला म्हटलं, हे बघा, आता तुमच्या जाण्याला फक्त 4 दिवस राहिले आहेत. हे 4 दिवस तरी आपल्या चौघांनाच एकत्र राहता यावं अशी तुमची इच्छा असेल तर आपण पंचमढीला जाऊया. आणि यापुढे पुन्हा तुम्ही सुट्टी घेऊन येणार आहात हे कुणालाही कळवायचं नाही. नाहीतर मीच आता मुलांना सुट्ट्या लागल्या की जयपूरला येईन त्यांना घेऊन. जणू काही सर्व चूक मिलिंदचीच होती अशा अपराधी भावनेने त्यांनी मानेनेच होकार दिला. एका डोळ्यात आसू आणि दुसऱ्या डोळ्यात हसू असलेली मी त्यांना निरोप द्यायला तयार झाले होते. श्रोते हो, कशी वाटली आजची कथा? अशी मनाची घालमेल, अशी अवस्था तुमची कधी झाली होती का? तुमचे विचार कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, आपलं चॅनल आता छान पद्धतीने ग्रो होतंय, पण या चॅनलला यूट्यूब पार्टनर बनवण्यासाठी आपल्याकडे 500 कथाप्रेमी जोडले गेलेत आणि 4000 तासांचा मोठा पल्ला पार आता आपण करतोय. तरीसुद्धा अजून 500 कथाप्रेमी जोडले जाणं आवश्यक आहे. आपले चॅनल ग्रो करण्यासाठी माझ्या प्रयत्नांबरोबर मला तुमची साथ हवी आहे. त्यामुळे अनेक कथाप्रेमी फक्त कथा ऐकतायत पण आपलं चॅनल सबस्क्राईब करत नाही आहेत. तर कथाप्रेमी असं करू नका. कथा आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे आपलं हे चॅनल आणखी पुढे नेण्यासाठी मला मदत होईल. घेऊन येईन अशीच छानशी नवीन कथा. तोपर्यंत नमस्कार आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.